हॅलो, कसे आहात सगळे? आज मी सुट्टी घेतली होती कारण मला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. पण झालं असं की मला अपॉइंटमेंट मिळाली नाही, त्यामुळे मग माझं हॉस्पिटलमध्ये जाणं उद्यावर डिले केलं. आता तुम्ही सगळे विचाराल की हॉस्पिटलमध्ये का, तर जसं की तुम्हाला माहीतच आहे की मला पिरियड्सचा इश्यू आहे, PCOD आहे आणि त्या कारणानिमित्त मी एका हॉस्पिटलमध्ये व्हिजिट करणार आहे, जे की इन फ्युचर आमच्या दोघांच्या फ्युचरसाठी, फॅमिली प्लॅनिंगसाठी मला गरजेचं पडेल. माझ्या घरातले सगळे फॅमिली मेंबर्स मला म्हणतायत की तुम्ही आत्ता जर ट्रीटमेंट घ्यायला चालू केली तर तुम्हाला फ्युचरमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही आणि मग ती गोष्ट मी थोडीशी मनावर घेतली. त्यामुळे मग मला आज हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, पण मी अपॉइंटमेंट घेतली नव्हती, त्यामुळे मग मला दुसऱ्या दिवशी जायची वेळ मिळाली. मग काय, आता सुट्टी म्हटलं की मग निवांत सगळं काम. मस्त गरम गरम कॉफी बनवली. कॉफी पिल्यानंतर मी निवांत स्वयंपाक केला, आम्ही जेवण केलं. धीरज पण बाहेर गेला होता आणि माझी घरातली सगळी कामं सुट्टी असल्यामुळे रेंगाळत चालली होती. कधी कधी वाटतं की जॉब सोडून द्यावा आणि घरातच बसावं, पण नंतर मग असं वाटतं की घरात बसलं की मग घरातच राहून जाणार. ऑफिसला जाण्याची मजाच वेगळी असते, काम करून थकून स्वयंपाक बनवण्याची मजा वेगळी असते आणि ऑफिसला गेल्यानंतर जी सुट्टी मिळते त्या सुट्टीची मजासुद्धा वेगळीच असते. माझ्या मते तर घरामध्ये असलं की काम जास्त वाढतं. ज्या दिवशी मी ऑफिसला जाते ना त्या दिवशी सगळ्या गोष्टी वेळेत होतात. उठते वेळेत, स्वयंपाक वेळेत होतो, जेवण वेळेत होतं आणि घरसुद्धा स्वच्छ राहतं. पण मी घरी असले ना की निवांत उठते, निवांत कामं करते आणि अशात मोबाईलचा वापर जास्त असल्यामुळे तर मी तर फारच आळशी झाले. खिडकी साफ करायचा विचार करते, किती दिवस झाले सामान सगळं अस्तव्यस्त झालं आहे, पण मला वेळच मिळत नाही आहे. म्हणून मग आज करणार होते, पण नंतर मग बाहेर जायचा प्लॅन झाला. आता सुट्टी घेतली आहे म्हटल्यावर मग धीरजकडे मागणी असतेच की आज बाबा बाहेर घेऊन चल. संध्याकाळी मी आणि धीरज बाहेर गेलो. मग धीरजची आणि माझ्या धीराची मीटिंग होती एका ठिकाणी, सो आम्ही तिकडे गेलेलो सगळे आणि मग ते दोघे आतमध्ये मीटिंगमध्ये होते आणि मी बाहेर थांबून त्यांची वाट बघत होते. अर्धा पाऊण तास त्यांची मीटिंग चालली आणि मी मोबाईल बघत बसले. मग त्यांची मीटिंग झाल्यानंतर मग ते दोघं बाहेर आले आणि मग आम्ही गेलो मॉलमध्ये. मला थोडीशी खरेदी करायची होती. साईजचा खूप इश्यू येतो आणि एकतर माझ्या मापाचे कपडे मिळत नाहीत. जर बॉडी फिटिंग बरोबर असली तर लेंथ जास्त होते आणि लेंथ बरोबर असली की मग कपडे टाईट होतात. तर मला कपड्यांचा खूप इश्यू होतो आणि माझ्या मापाचे कपडे कुठेच मिळत नाहीत. मला माझ्या स्किनकेअरविषयी भरपूर सजेशन्स येतात आणि मी ते खूप पॉझिटिव्हली घेते. खरं सांगायचं झालं तर मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत की माझं डाएट व्यवस्थित नाही आहे, माझी लाईफस्टाईल व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे मला पिंपल्सचा इश्यू होतो आहे आणि प्लस त्याच्यामध्ये PCOD. पण मी खूप कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते, पण बाहेरचं जेवण माझ्याकडून कंट्रोलच होत नाही आहे. तर तुम्ही मला नक्की सांगा की यावर काही टिप्स तुमच्याकडे असतील तर मी त्याही फॉलो करेन. साखर पण मी मध्यंतरी बंद केली होती, पण आता थोडंसं कंट्रोलमध्ये आहे. म्हणजे मी एकदमच चालू नाही केली आहे, पण थोडंफार गोड खावं लागतंच, कारण मला गोडचं क्रेविंग भरपूर होतं.
आणि रिसेंटली माझं चॉको लावा केकसोबत इतकं ऑब्सेशन वाढलं आहे ना, काय सांगू मी. म्हणजे जेव्हा जेव्हा बाहेर आम्ही काही खातो ना, तर मी तो केक मागवतेच मागवते. तर प्लीज तुमच्याकडे काही टिप्स असतील, ट्रिक्स असतील तर मला नक्की सांगा, कारण माझं गोडचं क्रेविंग खूप जास्त आहे. आणि मला तुम्हा सगळ्यांना हे सुद्धा विचारायचं होतं की माझे व्हिडिओ कुठल्या टॉपिक्सवरती तुम्हाला बघायला आवडत आहेत. मी जे करते तेच करू की मी वेगळं काही करण्याचा प्रयत्न करू, तर मला ते पण कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहायचा आहे. मस्त कॉफी घेतली आणि त्यानंतर धीरजसुद्धा आला होता माझं एक कुरिअर घेऊन. ते एक बँकेचं कुरिअर होतं आणि त्यानंतर आम्ही आवरून गेलो. जवळजवळ संध्याकाळी 8 वाजता आम्ही बाहेर पडलो आणि हा रस्ता तुम्हाला बहुतेक माहिती असेल. हा माझा ना रोजचा येण्या जाण्याचा रस्ता होता. मी सांगवीमध्ये कृष्णा चौकामध्ये भरपूर दिवस जॉब केलेला आहे. आणि हे जे बाथरूम आहे ना, मी खरं तर शॉक झाले की बाथरूमसुद्धा एवढं सुंदर बांधलं आहे. मी आज पहिल्यांदा गेले होते.
तर मी आता आहे पॅन्टलून्समध्ये आणि मी कपडे घेतलेत माझ्यासाठी. तर मागच्या वेळी मी असंच सांगितलं होतं की मला ज्युनियर सेक्शनमधून कपडे घ्यावे लागतात, किड्स सेक्शनमधून घ्यावे लागतात. तर बऱ्याच जणांना विश्वास बसला नव्हता. सो मी दाखवते. सो हे आहे पॅन्टलून्सचं. सो तुम्हाला दिसत असेल, हे 11 ते 12 इयर्सच्या मुलींची पॅन्ट आहे आणि शर्ट जे मला आवडलं आहे, तर ते शर्ट पण जवळपास एक टी शर्ट आहे आणि ते आहे जवळजवळ स्मॉल साईजचं आहे, मे बी स्मॉल साईज लिहिलं आहे. सो आणि स्वस्त पण आहे खूप. तर मी हे कपडे घेते आहे आणि जीन्स पण मी लहान मुलांचीच घेतली आहे. तसंच मी जर वुमन्सचे कपडे घातले जे की स्मॉल साईजमध्ये येतात, तर ते कसे दिसतात मी ते पण तुम्हाला दाखवते. असे दिसतात वुमन्सचे कपडे जे की स्मॉल साईजमध्ये आहेत आणि म्हणून मग मला किड्स सेक्शनमधून कपडे घ्यावे लागतात. सो
त्यानंतर आजही आम्ही बाहेरच जेवण केलं, कारण घरी यायला उशीर होणार होता. मी लग्नाआधी अजिबात फास्ट फूड खायचे नाही. हे सगळं वेड मला धीरजमुळे लागलं आहे आणि आता तो एक्सेप्ट करत नाही आहे. त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो आणि इथे 30 रुपये घेतात पार्किंगचे, बापरे. त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि येताना गाडी मी चालवली. So thank you so much for watching. Bye.